सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोले आता मला असं वाटतं मोबाईल कोणी टाकलायचं नाहीये त्यामुळे मी विनंती करतो की आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधू पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब उद्धव साहेबांची भेट फक्त एवढे चर्चा सकारात्मक का आणि काउत साहेब आम्ही मोबाईल अरे मोबाईल बाजूला गेला होति दादागिरी करतो त्यामुळे गोष्टीच्या मागे आपण राजकारण बघू नका राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे आजकाल ती जपली जात नाही ती जपण्याचा प्रयत्न सर नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण सर राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची मन की नाही मैत्री की बात संजय राऊत यांची भेट घेऊन मातोत्रीकडे रवाडा होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते आपल्यासोबत संजय सावंत आहेत जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे था, गटाचे त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत संजय सावंत जी खर तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली मग आता कुठे काय असणार पुढे आपल्याला कळेल आम्ही जरा एका ठिकाणी चाललंय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय पक्षप्रवेश करणार आहेत काही कळेल आपल्याला परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतली थँक्यू खरंतर आपण पाहिलं की आता सध्या उमेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे तपास जवळपास पाऊन तास असलेल्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोले आता मला असं वाटतं की मोबाईल कोणी टाकलायच नाही त्यामुळे मी विनंती करतो की आपल्याशी मी मोकळ्यात संवाद साधला पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब उद्धव साहेबांची भेट फक्त एवढे चर्चा सकारात्मक का आणि साहेब आम्ही अरे मोबाईल राऊत साहेबांच्या समंधात बांधव घेतो काय चर्चा होतो त्यानिमित्त दादागिरी करतो त्यामुळे गोष्टीच्या मागे आपण राजकारण काय बघू नका राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे आजकाल ती जपली जात नाही ती जपण्याचा हा प्रयत्न आहे सर नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण सर राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची मन की नाही मैत्री की बात सुप्रजांची संजय <खेँगे> राऊत यांची भेट घेऊन मातोत्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते आपल्यासोबत है है था, संजय सावंत आहेत जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत संजय सावंत जी खर तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली मग आता कुठे चालण्यात काय काय भूमिका असणार पुढे आपल्याला कळेल आम्ही जरा एका ठिकाणी चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतं कळेल आपल्याला परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतली बोलू आपण आपण पाहिलं की आता सध्या उमेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे तपास जवळपास पाऊस असं असलेल्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोले आता मला असं वाटतं की मोबाईल कोणी टाकलाय काही त्यामुळे मी विनंती करतो की आपल्याशी संवाद साधू पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब उद्धव साहेबांची भेट फक्त एवढं चर्चा सकारात्मक का काउत साहेब आम्ही ये मोबाईल घेऊ अरे मोबाईल बाजवला गेला होत्या गोष्टीच्या मागे आपण राजकारण पाहिजे आजकाल ती जपली जात नाही ती जपण्याचा प्रयत्न सर नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण सर राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची मन नाही मैत्री की बात मातोश्रीकडे रवाना होणार